अकोल्यात काही दिवसाअगोदर चेन स्नॅचिंगची एक घटना घडली. चोरट्यांनी एका महिलेच्या गळ्यातील दागिने पळविले होते. त्यांना नुकतेच अकोला पोलिसांनी जेरबंद करून बेड्या ठोकल्या. या कर्तव्यदक्ष आणि जाबाज पोलीस अधिकाऱ्यांना पालकमंत्री dr ranjit patil यांनी त्यांचा सत्कार केला.
आपल्या तक्रार निवारण दिनाच्या दिवशी तक्रार प्राप्त झाली होती. फार कमी पुरावे असताना सुद्धा पोलीस विभागानं इथून बिदरपर्यंत त्याचा पिच्छा पुरवला आणि त्या चेन स्नॅचिंगवाल्याला तिथून जेलबंद करून इथे घेऊन आले.
आणि माझी मुलगी राहते आपल्या रामनगरला, जयश्री राजेश नवलकर, हिचं मंगळसूत्र चोरीला गेलं होतं. हे मंगळसूत्र आता पोलीस तपासात सापडलेले CBIमधून. त्याच्यामुळे मी जनता दरबारमध्ये भेटलो आणि तेथे अर्ज केला, तर त्यामध्ये मिळालं. दरबारात गेलो म्हणून मिळालं, त्याबद्दल मी त्यांची thanks आभारी आहो पालकमंत्र्याचे.
अशा चेन स्नॅचिंगला पकडून आणलं की ज्याच्यामुळे हा मेसेज सुद्धा जाईल आता की इथे अशा पद्धतीनं काम करत असताना पोलिसांच्या हातापासून कोणी दूर राहू शकत नाही. मुद्देमाल सुद्धा वापस करण्याचा मोठा उपक्रम SP साहेबांनी घेतला. मी त्यांचा सुद्धा धन्यवाद देतो.
जनता दरबार व पोलीस अधीक्षक कलासागर यांच्या कार्यामुळे सामान्यांना न्याय तर मिळालाच, पण अशा गुन्हेगारीला वाचा फोडून गुन्हेगाराची गय होणार नाही आणि गुन्हेगारांची सुद्धा गय होणार नाही असे SP Kalasagar यांच्या कार्यातून त्यांनी दाखवून दिले.